नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. उंची घेतलेली आहे आपण चौदा आणि एक इंच एक्स्ट्रा, पूर्ण उंची पंधरा. शोल्डर घेतलेला आहे आपण साडेपाच इंच, मोंढा घेतलेला आहे आपण पावणे सहा इंच. अशा पद्धतीने मोंढ्याचं, उंचीचं आणि शोल्डरचं माप आहे ते आपलं टाकून झालेलं आहे. छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण आणि दोन इंच मार्जिनसाठी. तर छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण नऊ इंच आणि दोन इंच मार्जिनसाठी. अशा पद्धतीने संपूर्ण जो चौकोनी आकार आहे आपल्या ब्लाऊजचं जे माप आहे ते आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण मोंढ्याचं माप टाकणार आहोत. मोंढा आहे बॅक साईड दीड आणि फ्रंट साईड सव्वा. तर अशा पद्धतीने दोन्ही मोंढ्यांचं माप आहे ते आपलं टाकून झालेलं आहे. तर फक्त पाच पाच एक मिनिटामध्येच आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग करू शकतो. मध्य पॉईंट आहे तो पावणे चार आहे. उभा घेतलेला आहे मी सव्वा पाच आणि दोन इंचाचा आपल्याला पफ घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने हे बघा, आणि इथून एक इंचावर पॉईंट देऊन आणि मग आपल्या प्रिन्सेसला शेप देऊन घ्यायचा आहे. इथं खालती आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं, दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच वाढून घेतलं. इथून एक तिरकी रेष मारून घ्यायची अशा पद्धतीने. इथं जे दोन इंच आपण एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते इथं आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचं आहे, ते कारण आपलं तिथं कट होणार आहे. आणि इथं आपला जो मोंढ्यात पाव इंच कट होणार आहे तर आपल्याला इथं मोंढ्याला पाव इंच वाढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने इथंही तिरका शेप देऊन घ्यायचा आणि इथं असा गोल आकार देऊन घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने प्रिन्सेस ब्लाऊजला आपल्याला पपला शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघू शकता संपूर्ण प्रिन्सेस ब्लाऊजची जी क स्टिचिंग मार्किंग आहे ती झालेली आहे. आता आपण कटिंग करतो. तर खूप सोप्या पद्धतीने आहे प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग. ज्या पण नवीन मैत्रिणी असतील त्यांना जर शिकण्याची इच्छा असेल तर त्यांनी हा जो व्हिडिओ आहे तो नक्की बघावा. त्यांना झटपट प्रिन्सेस ब्लाऊजची जी कटिंग आहे ती जमणार आहे. आणि जे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, ते बॅक साईडचा आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. बॅक साईडचा आणि त्याचा काही संबंध नसतो. हे बघा आता आपण पुढील भाग आहे तो कट करतोय. तिथं थोडासा कोपरा आपल्याला कट करायचा आहे. फिटिंगच्या वेळेस कोणी काने बाहेर येऊ नये. मोंढाही दीड इंचाचा कट करून घ्यायचा, सव्वा इंचाचाच ठेवायचा आहे. आणि मग आपला जो प्रिन्सेसचा जो पफ आहे त्याची कटिंग करायची आहे. तर त्याची कटिंग आपल्याला ह्या पद्धतीने करून घ्यायची. आणि हेही आपण इथं थोडंसं पाव इंच कटिंग करून टाकायचं. तर अशा पद्धतीने सर्व आपली कटिंग झालेली आहे. तर बघू शकता आपली कटिंग आहे ते दिसायला किती भारी दिसती. आता आपण लगेचच बाहीसुद्धा कटिंग करून घेणार आहोत. तर आपली बाही उंची आहे साडेतीन इंचाची बाही आहे आणि दंडघेर आहे आपला साडेसहा इंच. तर साडेचार इंचावर मी मार्किंग केली. दंडघेर टाकला साडेसहा इंच, दोन इंच मार्जिनसाठी. इथून वरती एक बॉक्स काढून घ्यायचा आणि आपल्याला तिरक्या रेषा मारून घ्यायच्या आहेत आणि कॅप हाईट घ्यायची आहे अडीच इंच. अशा पद्धतीने सरळ रेष मारून घेतली आणि इथून आपल्याला असा शेप द्यायचा, पण एक इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा इथं. आणि मग आपल्या बाहीला व्यवस्थित आहे तो शेप आहे तो व्यवस्थित द्यायचा आहे. आपला जो बाहीचा शेप आहे तो एकदम व्यवस्थित द्यायचा आहे, त्या त्याची काळजी घ्यायची आहे. बाहेरील शेप आहे तो म्हणजे बॅक साईडचा शेप आहे जो मोठा आहे आणि फ्रंट साईडचा शेप आहे तो खोल बाजू आहे. तर शेप देताना काळजी घ्यायची आहे. तर शेप जर व्यवस्थित दिला तर बाहीची फिटिंग, मोंढ्यातले प्रॉब्लेम आहेत ते कमी होतात. तर अशा पद्धतीने मी जे आहे बाहीची कटिंग करून घेतली, मध्ये टक्स मारून घेतला आणि खोल बाजूही आपल्याला लगेचच कटिंग करून घ्यायची आहे. तर ह्याचबरोबर आपली बाही कटिंग झाल्यानंतरून आपल्याला ब्लाऊज पीसही कटिंग करून घ्यायचा आहे लगेचच. तर हे बघा, बाही जी आहे ती आपली संपूर्ण क तयार झालेली आहे. आता आपण ब्लाऊज पीसही लगेचच कटिंग करून घेणार आहोत. तर ब्लाऊज पीस हा एकदम सिंपल आहे, फक्त काट आहे ब्ला ब्लाऊजला, पण साडी संपूर्ण भरलेली आहे. तर तर मी काट आहे ते काढून घेतलेली आहे आणि आपल्या ब्लाऊजचीही आपण लगेचच कटिंग करून घेणार आहोत. तर संपूर्ण जो कटिंगचा व्हिडिओ आहे प्रिन्सेस ब्लाऊज कटिंगचा आणि ब्ला अस्तर अस्तरवर डायरेक्ट कटिंग आहे आणि ब्लाऊज पीसही आपण डायरेक्ट कटिंग करून घेणार आहे फक्त पाच एक मिनिटामध्येच. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आणि खूप सोप्या पद्धतीत आहे, क म्हणजे ज्यांना येणार नाही त्यांनाही जमल एवढी सोपी पद्धत आहे आणि एकदम सोप्या भाषेत आहे, म्हणजे अजिबात अवघड नाही ही कटिंग, खूप सोपी कटिंग आहे. तर ज्या पण नवीन मैत्रिणी शिकणारे असतील त्यांच्यासाठी खूप खूप खास व्हिडिओ आहे हा, त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा, ही खूप मनापासून इच्छा आहे. आणि जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही असेच बघत राहा. श्री स्वामी समर्थ.